मंडळी, पुण्यातील स्वारगेट बस डेपोमध्ये सव्वीस वर्षीय तरुणीवर घडलेल्या बलात्काराच्या घटनेतील आरोपी दत्तात्रय गाडेला रात्री गुणाट या गावातून अटक करण्यात आली होती. त्यानंतर त्याला पुण्यातील सत्र न्यायालयात हजर केले असता बारा मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आरोपी दत्तात्रय गाडे याच्या वतीने साजिद शहा आणि वाजिद खान बिडकर या वकिलांनी त्याची बाजू मांडली. सुनावणीनंतर माध्यमांशी बोलत असताना वकिलांनी दत्तात्रय गाडे निर्दोष असल्याचं म्हटलंय. पाहुयात याविषयी सविस्तर माहिती. मित्रांनो, आरोपी दत्तात्रय गाडे याला अखेर बहात्तर तासानंतर पोलिसांनी अटक केली. मध्यरात्रीच्या किर्र अंधारात पोलिसांनी त्याला अटक केली. दत्ता गावातच असल्याची टीप मिळाली. तो शेताच्या दिशेने गेल्याचं पोलिसांना कळालं आणि पोलिसांनी त्याला पकडण्यासाठी सापळा रचला. पोलिसांनी त्याला चारही बाजूने घेरल्याचं सांगितलं आणि शरणागती पत्करण्याचं आवाहन केलं. त्यानंतर गाडेनेही शरणागती पत्कारली. पोलिसांनी त्याला अटक केली आहे. त्यानंतर त्याला पुण्यातील सत्र न्यायालयात हजर केले असता बारा मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. वकील वाजिद खान म्हणाले, दत्तात्रय गाडे सराईत गुन्हेगार नाही. त्याच्यावर चोरीचे गुन्हे दाखल असून ते सिद्ध झालेले नाही. बलात्काराची घटना पहाटे पाच वाजून पंचेचाळीस वाजता घडल्याचं म्हटलं जातंय. ती ओरडू शकली असती, ती प्रतिकार करू शकली असती, पण यात बळजबरीने काही झाले नाही असं दिसून येते. न्यायालयाने सुनावणी दिल्यानंतर बारा मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. त्यामुळे आम्ही बारा मार्च रोजी आरोपीची बाजू मांडू. तसेच आरोपी दत्ता गाडेच्या भावालाही पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. तो हुबेहूब आरोपी गाडे सारखाच दिसतो. पोलिसांना त्याचा मोबाईल जप्त करायचा आहे. तसेच वैद्यकीय तपासणी करायची आहे. त्यामुळे पंधरा दिवसांची पोलीस कोठडी मागण्यात आली होती, पण न्यायालयाने बारा मार्च पर्यंत कोठडी सुनावण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार संमतीने संबंध झाले असतील तर ते बलात्काराच्या व्याख्येत येत नाही, असेही आरोपीचे वकील म्हणाले. वकील वाजिद खान पुढे म्हणाले, आरोपी दोन दिवस लपून राहिला कारण त्याला जीवाची भीती वाटत होती. हे प्रकरण माध्यमात मोठ्या प्रमाणात चालवलं गेलं, त्याचा फोटो माध्यमात दाखवला गेला. त्यामुळे त्याच्या कुटुंबासमोर अडचणी उभ्या राहिल्या असून त्यांच्या समोर उपासमारीचा प्रश्न आहे. त्यामुळे कुटुंबाच्या सुरक्षेसाठी पोलिसांनी काहीतरी करायला हवे. तसेच आरोपीचे दुसरे वकील म्हणाले, आम्ही आरोपीशी चर्चा केली, त्याला आम्ही सत्य घटना काय आहे अशी विचारणा केली असता तो म्हणाला की बसमध्ये आधी पीडित तरुणी चढली होती, नंतर मी गेलो. आमच्यात जे झालं ते दोघांच्या संमतीने झालं. जर संमतीने ती घटना घडली होती तर आरोपीने पळ का काढला असा प्रश्न यावेळी पत्रकारांनी विचारला असता वकील म्हणाले की त्याबाबत आम्हाला अद्याप माहिती नाही. या प्रकरणात आरोपी सोबत आणखी साथीदार आहेत का याचा तपास करायचा आहे. मंगळवारी पहाटे स्वारगेट बस स्थानकामध्ये उभ्या असलेल्या एका बसमध्ये दत्ता गाडेने सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्कार केल्याची घटना घडली होती. यानंतर दत्ता गाडे पसार झाला होता.
त्याच्या शोधासाठी पोलिसांनी आठ पथकं पाठवली होती. दोन दिवस शोध घेतल्यानंतर शुक्रवारी पहाटे शिरूरमधून दत्ता गाडेला पोलिसांनी ताब्यात घेतलं. आरोपीवर दाखल असलेल्या सहा गुन्ह्यांपैकी पाच गुन्ह्यात तक्रारदार महिला आहेत. त्यामुळे त्याचा महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन काय आहे ते स्पष्ट होतं. या गुन्ह्यामुळे समाजात तीव्र पडसाद उमटले आहेत. त्यामुळे हा गुन्हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा आहे. आरोपी सराईत असल्याने त्याने यापूर्वी आणखी काही महिलांना विश्वासात घेऊन त्यांच्यासोबत हे गैरकृत्य केलेलं आहे का हे तपासलं जाईल. त्याचबरोबर आरोपीला मदत करणारे आणखी काही जण त्याच्यासोबत आहेत का हेही पाहणं गरजेचं आहे. या प्रकरणाच्या सखोल तपासासाठी चौदा दिवसांची पोलीस कोठडी आवश्यक आहे. सरकारी वकिलांनीही याआधी गुन्ह्याची आणि आरोपीवर दाखल असलेल्या गुन्ह्यांची माहिती दिली. आतापर्यंत या प्रकरणात सीसीटीव्ही फुटेज, गुन्ह्याच्या वेळी वापरलेले कपडे तसेच आणखी काही मुद्देमाल जप्त करण्यात आले आहेत. मात्र गुन्हेगाराच्या वकिलांच्या सांगण्यावरून तरी असं वाटतंय की जर का खरंच दत्ता गाडे याने अत्याचार केलेले नाही किंवा सहमतीने जर हे झालं आहे तर मुलीने का तक्रार केली आणि दत्ता गाडे मग पळून का गेले हे प्रश्न आहेतच. लवकरच याचीही पोलीस उत्तरं शोधून काढतीलच. या सर्व घटनेबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि पाहत राहा Inside Story. नमस्कार.